नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मुंबईत येऊन फसली मोनालिसा, निर्मात्यांचा आरोप, सनोज मिश्राला दारू प्यायल्यावर लागते मुलगी. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. महाकुंभमधील व्हायरल गर्ल मोनालिसा चित्रपटात एंट्री करणार आहे. तत्पूर्वी तिला ब्रेक देणारे the diary of मणिपूरचे दिग्दर्शक सनोज मिश्रा यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेले आहे. असा दावा केला जात आहे की मोनालिसा आता एका सापळ्यात अडकली आहे. एका मुलाखतीत बंगाल डायरी, राम की जन्मभूमी आणि काशी टू काश्मीर चित्रपटांचे निर्माते जितेंद्र नारायण सेंगर उर्फ वसीम रिझवी यांनी सनोज मिश्रा यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. जितेंद्र नारायण सेंगर यांनी म्हटले आहे की सनोज मिश्रा दारूच्या नशेत असतात आणि चित्रपटाच्या सेटवर सुद्धा दारू पितात. दारू प्यायल्यानंतर त्यांना मुली पाहिजे असतात. जितेंद्र नारायण सेंगर यांनी म्हटले आहे की सनोज मिश्रा यांनी अनेक चित्रपट बनवल्याचा दावा केला आहे, परंतु त्यांचा एकही चित्रपट रिलीज झालेला नाही आणि त्यांनी कोणतीही कमाई देखील केलेली नाही. सेंगर यांनी म्हटलं आहे की मोनालिसाचे कुटुंबीय खूपच साधेभोळे आहे. आमच्या चित्रपटाचे शूटिंग सीतापूरमध्ये सुरू होते, जिथे सनोज मिश्राने सेटवर दारू पिण्यास सुरुवात केली होती आणि तिथे उपस्थित महिलांसोबत गैरवर्तन केले होते. डायरेक्टर सनोज मिश्रा यांच्याबाबत म्हटले जात आहे की महाकुंभमध्ये व्हायरल झालेल्या मोनालिसाचे कुटुंब अत्यंत साधे आहे. सनोज त्यांच्या घरी गेले आणि कोणतीही चौकशी न करता मोनालिसाच्या कुटुंबियांनी आपली मुलगी त्यांच्या स्वाधीन केली. जितेंद्र नारायण सेंगर यांनी आरोप केला की उत्तर प्रदेशातील अनेक मुलींनी तक्रार केलेली आहे. सनोज मिश्रा त्यांना अभिनेत्री बनवण्याचे आश्वासन देऊन मुंबईला घेऊन गेले होते. तिथे त्यांनी या मुलींसोबत वाईट काम केले. मोनालिसा मध्य प्रदेशची आहे. महाकुंभमध्ये आपल्या डोळ्यांमुळे ती सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. ती इतकी व्हायरल झाली की महाकुंभामध्ये लोक तिचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी तिला त्रस्त करू लागले. याला वैतागून मोनालिसाने महाकुंभातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. यानंतर डायरेक्टर सनोज मिश्रा तिच्या घरी पोहोचले आणि त्यांनी चित्रपटाची ऑफरही दिली. तरीही याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि याविषयी नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून याबाबतची सगळी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.